नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथं आज रेसिपी आपण बघतोय जे तिखट चटणी आणि गोड चटणी आपण स्नॅक्ससोबत खातो त्याची रेसिपी आहे ही. चला तर मग पाहूयात रेसिपी. इथं मी 1 कप इतक्या गूळ घेतलेला आहे आणि अर्धा कपापेक्षा कमी चिंच घेतलेली आहे आणि 1 कप खजूर घेतलेला आहे. हे रात्रभर आपण भिजत ठेवलं होतं 2 ग्लास पाण्यामध्ये आणि सकाळी अशी एक कढई घेऊन त्याच्यामध्ये मी हे मिश्रण ओतून घेतलेलं आहे आणि हे सगळं मऊ होईपर्यंत चांगलं शिजवून घेणार आहोत आपण या पाण्यात. अशी उकळी आल्यानंतर चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता चांगलं शिजल्यानंतर मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती चाळण ठेवून हे मिश्रण त्याच्यामध्ये ओतून घेते. मऊसर चांगलं शिजलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता हे ओतून घेतल्यानंतर त्याच्यावरती जे राहिलं होतं थोडंसं त्यातही आपल्याला पाणी ओतून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यालाही चिंचेतला व्यवस्थित कचरा काढून घेतला होता मी आणि राहिलेलं हे मिश्रण आहे तेही मी चांगलं शिजवून घेते 1-2 मिनिटासाठी आणि परत हे ओतून घेणार आहोत, गाळून घेणार आहोत हेही. असं चांगलं थोडंसं पाणी घालून शिजवून घेतलेलं आहे. ही गोड चटणी आपली तयार आहे. आता आपण तिखट चटणी बघूयात. तिखट चटणीसाठी एक मूठभरापेक्षा जास्त कोथिंबीर मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. चणा डाळ आहे 3 चमचे असेल, पोह्याचे 3 चमचे, 3 मिरच्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा साल काढून व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक तुकडे करून घातलेला आहे. 1 चमचाभर दही घातलेला आहे. दह्याने आपला चटणीचा रंग खूप छान येतो आणि टेस्टही अप्रतिम लागते, त्यामुळे आपल्याला 1 चमचा दही घालायचा आहे इथे. आता हे मिश्रण थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत आपण. आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता मिश्रण व्यवस्थित वाटून घेते.
आता मिश्रण मी व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जशी हॉटेलला चटणी असते तशीच झालेली आहे. रंग आपल्या चटणीचा सुरेख झालेला आहे दह्यामुळे. मीठही चवीपुरतं मी यामध्ये घालून घेतलं होतं आणि मगच वाटून घेतलेलं आहे हे. तर मंडळी, आपल्या दोन्हीही चटण्या रेडी. टेक्स्चर खूप छान आलेलं आहे, अप्रतिम होतात ह्या चटण्या. तिखट चटणीचा तर रंगही खूप सुंदर आला होता आणि टेस्टलाही अप्रतिम झाली होती. मस्त होतात या दोन्हीही चटण्या, तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. या चटण्या तुम्ही कोणत्याही स्नॅक्सबरोबर खाऊ शकता. जसं की आज मी या कचोरीसोबत या चटण्या सर्व केलेल्या आहेत. खूप छान मूगडाळीची कचोरी आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. याची लिंक मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये इन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.